एक सुट्टीला फिरला म्हणून तर म्हणतो सुट्टी व्यवस्थित पाहिजे. सेमी फायनल एक पळतोय आणि सेमी फायनल एक मध्ये या ठिकाणी दोघं बाद झाले, चौघा पाहताय. कोण होणार फायनल साठी पात्र? लढत नाही.
सेमी 1 मध्ये विजय गाडी झालेली आहे. फायनल वरती शुभेच्छा.
श्री भैरवनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या चोराडकरांच्या मैदानातला सेमी 2 सुटला आणि 2 मध्ये 7 गाड्या पाहतात. 7 गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. कोण होतोय दुसरा बैलगाडी मालक गुलालाचा मानकरी? कशी लढत आहे. आडाळकर आहेत, मध्ये शेनवडीकर आहेत आणि इकडे आड्याल सुंदर आणि निर्वाद वर्चस्व.
सेमी 2 मध्ये विजय गाडी झालेली आहे. नाव काय तुमचा? मोबाईल नंबर या की पुढे या की. मोबाईल नंबर 74 99 330 150. त्याच्या जोडीला कुठला होता? तांदळगावचा तुफान. सेमी 2 मध्ये विजय झालेला. तुमचा मोबाईल नंबर? 8010 75 42 60. फायनलला पात्र झाले.
कोण मारतोय? बाजी मारली शंकर. निर्वाद वर्चस्व.
सेमी 3 मध्ये विजय गाडी आहे. नाव काय?
प्रधान.
प्रधान. गाव?
माळशिरस.
Mobile number?
9960549028.
त्याच्या जोडीला कुठला होता?
शंकर.
शंकर. त्याच्या जोडीला शंकर होता. नाव काय?
सुमित मधले दादा ड्रायव्हर.
गाव कुठलं?
गाव ढवळ.
ढवळ. तरडबे.
हा, बैल ढवळ मधला.
Mobile number?
Mobile number 7276044190.
तुम्हाला शुभेच्छा फायनलसाठी. ड्रायव्हर कोण होतं?
Driver Saurabh driver.
Saurabh driver.
घरचा साज आहे.
घरचा साज आहे का? ड्रायव्हर घरचा.
सेमी फायनल या मैदानातला चार सुटला आणि चार मध्ये एकूण सात गाड्या पाहता, सात गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. कोण होतोय चौथा गुलालाचा मानकरी? कसं पळतंय आदत किंग युवराज पलवान चोराड यांचं.
सेमी 4 मध्ये विजय गाडी झालेली आहे, फायनल साठी पात्र झाली आहे. गाव कुठलं?
भारत तांबे.
तांबे. तांबेकरांचा भारत.
भारत.
भारत. तुमचा mobile number? Mobile number?
Mobile number 9766.
976650. 976650.
परत 976650.
सलग दुसऱ्या मैदानात राहिलेला आहे आता चोरड मैदानात. नाव काय? गुरु. चोराडकरांचा गुरु. नाव काय तुमचं? Mobile number?
Sanjay Shet Garalwadi.
Mobile number?
8888108249.
Sushant driver Palus. जाऊ दे.
सुटला शेवटचा सेमी मैदानातला सहा सुटला. एक गाडी पाच झाली, दोन गाड्या पाच झाल्या, दोन कडेच्या दोन गाड्या पाच झाल्या आणि मधनं पाच गाड्या पाच, पाच गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. कोण होतोय सेमी फायनल सहाचा गुलालाचा मानकरी? पलीकडे युवराज ड्रायव्हरचा.
सेमी 6 मध्ये फायनलला पात्र झाली आहे. नाव काय तुमचं? नंदीचं नाव काय?
सुंदर.
सुंदर. गाव?
सुंदर चरेगाव.
चरेगावकरांचा सुंदर. तुमचा मोबाईल नंबर? Mobile number?
930948 857.
त्याच्या जोडीला कुठला होता?
व्यापूरकरांचा बावऱ्या.
व्यापूरकरांचा बावऱ्या. सेमी फायनल 6 मध्ये विजय गाडी झालेली आहे, फायनलला पात्र झाल्या. व्यापूरकरांचा बावऱ्या, व्यापूर रायगावकरांचा. नाव काय? Mobile number?
7350.
7350.
535618.
535618. तुम्हाला फायनल शुभेच्छा.
सेमी फायनल पाच आणि पाच मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. जिगर बाग बैलवाणी, त्यावरती बसणारा मर्दानी जॉकीचा खेळ. खेळ कसा आहे बघा, खेळ आयडिया.
याचा नाही, ज्याचा साज आहे त्याचाच नाद आहे. कसं आहे, खेळ आदतच आहे. होतोय पाचवा बैलगाडी मालक फायनल साठी पात्र.
सेमी 5 मध्ये फायनल साठी पात्र झाल्या. गाव कुठलं? गोरेगाव वांगे. बैलाचं नाव?
शंभू येडा शंभू.
येडा शंभू. Mobile number?
7758949414.
तुम्हाला फायनल साठी शुभेच्छा. कुठला नंदी आहे? रुबाब. गाव शेनोली. मोबाईल नंबर तुमचा?
9022.
9022 7076 06.
06.
तुम्हाला फायनलसाठी शुभेच्छा.